एक एक टायमाला अंडी चोरून शिना नेली आम्ही. घरी अन्न नव्हतं म्हणून आम्हाला गुरावर ठेवलं होतं. शान घाण काढायला लावायचे आम्हाला, म्हणायचे जावा पाखराकडे. मग तवा गोपन होते, गोपन की एखादा शेंदाड खाल्लं तर पोटच भरायचं आमचं. त्यावेळेस आम्हाला चहा देखील नव्हता प्यायला. चहा म्हणून आम्ही काय खायचो, ती चिकुटा, चिकुटा म्हणते त्याला पहिले जुन्या काळात. चिकुटा म्हणजे त्याच्यावर साखरच यायची त्या पानावर, जुंधळीच्या पानावर, ते आपला आम्ही चाटून खायचो. झालं मग याच्या पड्याला संध्याकाळनं 7, 8, 9 वाजताना आम्हाला जेवण मिळायचं का निवांत आम्ही मसराच्या गोट्यात आपलं पडायचो. तेव्हा काय हातरायला आणि पांघरायला कुठलं होतं, नुसतं पोतं द्यायचे आपलं, त्या साखरेचं पोतं. त्या साखरेच्या पोत्यात आम्ही आपलं गोटमाळून झोपायचं रातभर. मग ती मासं आपलं जातानाच भाकरी घेऊन जायच्या, 2 2 3 3 4 4 भाकरी सगळ्यांनी, चटणी बघून 2-3 ताटं, आणि ते आपलं पळी फिळी असायची ना. आपलं झाडाखाली जळान फळान गोळा करून गुरु सोडायची, दोघं जण गुराकडे राहायची, इकडे चार चौघांनी मासं गोळा करायचं. मी एक तुमच्यासाठी सांगतो साहेब, मी लहान होतो मग त्यावेळेस वामन गुलाब पाटोळे आणि माया गुलाब पाटोळे आणि छाया गुलाब पाटोळे ही तिन्ही बनी भावंडं, वामन गुलाब आणि माये ही आमची चुलत बनी भावंडं. त्यांचं वडील आणि आमचं वडील सखं भावभाव होतं. गुलाब विश्वनाथ तावशीकर लोकनाट्य तमाशा मंडळ, भाऊबापू मांग नारायण गावकर यांचे पट्टशिष्य होते ते. ते आमचा गुरु घराणा. मग आता त्यांच्या आसऱ्याखाली कार्यक्रम चालू केला आमच्या बंधुराजनं वामन पाटोळ्याने. तेव्हा बैलगाडीने फिरत होती ती आपली. भाकरीला तमाशा म्हणायला लय झालं, 1000 1500 2000 रुपये त्यांना मानधन द्यायचे. गावाला जायचे, मागं कलाकार चालत जायचे, तमाशा करायचे, सकाळपारी त्यांना मानधन मिळायचं. मग त्यानंतर मग आता मी लहान होतो, नंदा पाटोळे माझा थोरला भाव, नंदा आणि मी गोविंदा, आम्ही सखं भाऊ भाऊ, आम्ही चौघजण बनी भावंड. छाया छाया थोरली, तिच्या पाठचा नंदा पाटोळे, त्याच्या पाठची कांता पाटोळे आणि मी शेवट गोविंद पाटोळे. लहान होतो आम्ही. मग नंदा पाटोळे मारापूरला सुका पाटलाच्यात एक शेतकरीच्यात गुरावर होता, गुरावर होता तो. कारण या कलेतला त्याला छंद नव्हता, काय नव्हता. वामन पाटोळे ती कला करत होते, पण नंदा पाटोळ्या कला नव्हती माहिती, तो गुरावर होता. मग आता मी आपला इथं लहानपणी माझ्या चुलत्यानं मला पंढरपुरात सांभाळ केला. माझा चुलता रोहिनाथ पाटोळे, ती नगरपालिकेत तेव्हा बैलगाडीनं खात वाहत होती खत. तवा ह्या अपार्टमेंट आहे का नाही तिथं तवा जुना खड्डा होता, खड्डा म्हणजे ती काय मला मली बिल टाकायची तिथं तिथं आणि ती खत भरून शिना टाकायची. त्यावेळेस चुलत्याने मला तिथं सांभाळ केला. मग माझा हाल व्हायला लागल्याच्या नंतर नंदा पाटोळ्याने मला बघटलं, मला घेऊन शिना मारापूरला गेलं.
आणि सुका पाटील ह्यांच्या भावाच्या जित्राबावर मला ठेवलं. त्या काळात पैसा नव्हता आम्हाला, नुसता आलं भाकरीवर आम्हाला ठेवलं त्याने. मग आपलं त्यांची एक म्हैस सांभाळायचो मी. आमचं बंधुराज आपलं त्यांच्यापाशी एक दोन मसरं, एक दोन गाया होत्या, तीच ती आपला जोपना करायचं. पण मला संघ घेऊन जायचो आम्ही, भाकरी फाडक्यात बांधून नेतो, फाडक्यात बांधून न्यायचो. मी एकदा असा काळ आला, मारापुरातनं तावशीला जित्राबा आणायची होती चारायला, कारण त्यांची जमीन तावशीत होती. मग तिथे त्या फारेस्टात आणून जित्राब चारायची होती. मग अशी नदी फुल भरलेली होती. नदी फुल भरल्याची नंतर मग जायचं आहे म्हणले. मग अशी दोन चार जण गुराखी होती त्याच्या जोडीची, आमच्या बंधुराच्या त्यांच्या ओळखीची, ती दंडाकट थोडी कळती होती. मी आण कळता होतो, मी बारका होतो, लय झालं तर मी 12-13 वर्षाचा असेल. मग आता म्हणली मला गुरावर तर ठेवलेली एकच म्हैस माझ्याकडं आपली, ती पण लंगडीच म्हैस होती, सुका पाटलाच्या भावाची म्हैस, असं खुरडायची पायानं. मग तिच्यावर ठेवलेलं मला आपलं भाकरीवर. मग जागवायला कोण नाही. लहानपणी आई वडील वारले, आई वडिलाचा गण नाही, मी आई वडील मी बघितली पण नाही ती. माझा सांभाळ केला बहिणीनं, पण कळायला लागल्याच्या नंतर भावानं मला गुरावर ठेवलं, कारण पोटानं मरायला लागलं काय तर म्हणून शिनं. त्याचं पोट जागवायचा का माझं पोट जागवायचा. नंदा पाटोळे शाहीर, आता बहिणीची पितळी कॅशेट त्यांनी जी नाव कमवलं, शाहीर नंदकुमार पाटोळे तावशीकर महाराष्ट्रात गाजवलं. ते आम्ही सख बहिणी भावंड दोघं जण, तो नंदा आणि मी गोविंदा. वामन पाटोळे चुलत भाऊ माझा, माया पाटोळे माझी चुलत बहीण, छाया पाटोळे माझी सखी बहीण. मग आता असं करत करत बाबा आपलं पड्याल नदीच्या पड्याला जायचं. नदीला तर पूर आल्याला, मान नदी भरली होती. मारापुरात यायचं होतं तावशी, मारापूर तावशीला यायचं होतं जित्राब चारायला. नदी तर फुल भरलेली आणि सकाळचा टायमिंग. मग आता ही सगळीजण काय काय मसरावर बसणारी होती, शिंगाला धरून शिना चालायची. मग माझ्यावर प्रसंग आला, मला पवा येत नव्हतं काय नव्हतं. मी लई झालं 12 वर्ष, 12-13 वर्षाचा. मग मला एक जणानं सांगितलं, आनंदा पाटोळ्यानं सांगितलं, गोविंद्या तेवढं म्हशीच्या शेपटाला धर, म्हशीच्या शेपटाला धर, आता ही नदी पार पाडायची आहे, मान नदी, मारापुरातनं तावशीला जायचं आहे. नदी तर फुल भरलेली, खडूळ झार पाणी वाहत होतं नुसतं. मग काय ते मी शेपटाला धरलं, मानला नदी पड्याल होस तर म्हशीचं पाय टेकूस तर अजिबात म्हैस सोडायची नाही, शिपूट सोडायचा नाही. आणि खरोखरच पांडुरंगाच्या आशीर्वादानं आणि खंडोबाच्या आशीर्वादानं मारापूरच्या आणि तावशीच्या मी जगलो. त्यातनं त्या म्हशीचा शेपूट सोडला नाही. मी कडला आलो तेव्हाच मी आपलं म्हशीचा शेपूट सोडला आणि मग मी कसा तर वाचलो. मग गेलो, मसरं पिसरं जगवली, माघारी आलो. आल्याच्या नंतर मग पुन्हा असं गेलं 4 दिवस. शिक्षण माझं काहीच नाही. जन्मताच माझे आई वडील स्वर्गवासी झाले. मी आई वडील देखील बघितली नाही, ती माझ्या बहिणीनं माझा सांभाळ केला.
शिक्षण तुम्हाला कोणी घातलं नाही शाळेत शिका वगैरे?
शाळेत मला घातलं होतं रिमांड होममध्ये, परंतु माझी जन्मतारीखच नाही.
मला आणि बाळू पाटोळ्याला, आमच्या भावाला, चुलत भावाला, दोघांना घातलं. त्यावेळेस आमचं जन्मनोंद नाही म्हणून ना जन्म तारीखच नाही, त्याच्यामुळं आम्हाला शाळेत घेतलं नाही. तेव्हा बारकी रेल्वे होती, बारकी रेल्वे कोळशावरली होती. त्यावेळेस रिमांड होमला मला टाकलं होतं. पण आम्ही दोघंजण बाबा होतो, अनपढ असल्यामुळं आमचं काही शिक्षण नाही. आम्ही जवळजवळ वर्षभर तिथं नुसतं खाल्लं, नुसतं त्यांचं आयतं आणि त्यांची भांडी घासायचो. भांडी घासायचो. मग गुरुजी, पावली गुरुजी, डागे गुरुजी, गुरव गुरुजी, आपले गोपाळपूरचे गुरव गुरुजी होते त्या ठिकाणी, डागे गुरुजी, पावली गुरुजी होते शिक्षक.
कुठल्या ठिकाणी?
आपल्या ह्याला रिमांड होमला. रिमांड होम आपलं आहे ते रेल्वे स्टेशन पशी आहे ते जुनं पहिलं रिमांड होम, ते पटांगण आहे मागं, तळ आहे ते त्याच्या पाठीमागं, त्या ह्याच्या रिमांड होमच्या पाठीमागं आणि त्याच्या पुढं रेल्वेचं ते रूळ होता तिथं. हां, मग आपलं तिथं राहिलो आम्ही, कसं तरी दिवस काढलं. मग पुन्हा शेवटी नंदा पाटोळे म्हणलं असं झालं तर झालं. गोराच्या ठिकाणी फक्त वैरण काडी करायची, दारं धरायला तर काही येत नव्हती आम्हाला. आणि पाखरं राखायचो, पाखरं राखायचो आपले. त्यावेळेस आम्हाला सकाळ सकाळ पाटच उठवायचे, शानघाण काढायला लावायचे. शानघाण काढलं का आम्हाला म्हणायचे जावा पाखराकडं. मग तेव्हा गोपन होते, गोपन, आता गोपनी नाही त्या. मग त्यावेळेस आम्ही जायचो सकाळी पाटच 6-7लाच शानघाण काढून शिना. मग आपलं बांधावर उभं राहायचं, पाखरं हाकालायचे. त्यावेळेस आम्हाला चहा देखील नव्हता प्यायला. चहा म्हणून आम्ही काय खायचो, जुंधळ्यावर जी काय ती येतोय का नाही ती तुमची साखर, साखर येत होती पहिली जुनी, ती चिकुटा, चिकुटा म्हणते त्याला पहिली जुन्या काळात. चिकुटा म्हणजे त्याच्यावर साखरच यायची त्या पानावर, जुंधळ्याच्या पानावर.
हो.
ते आपलं अंगणी चाटून खायचो. ती चाटून खाल्लं का बांधावर आलं का जायचा मालकाचं रान, त्यातला ऊस एक मोडायचा, चांगला ऊस, तेवढा ऊस खायचा. हिरा असायची, त्या हिरीत आंघोळ करायची. निवांत पुन्हा गुराकडं 7, 8, 9 वाजता ना गुराकडं जायचं. मग ती गुरं सोडायची आम्ही. गुरं सोडून शिन आपलं मग आम्हाला जेवण भरपूर त्या ठिकाणी तवा.
काय असायचं जेवायला?
जेवायला आम्हाला त्या काळात ताक नसलं तर दूध, लोणी आणि चटणी असायची येसराची. येसराची म्हणजे ती आज बघा ती काय तर बाबा ती दुसरंच आहे, ती काय ध्यानात येत नाही माझ्या, पण तसली जवसाची, जवसाची चटणी पहिलं जवस असायचं ती तसली. आणि पुन्हा बांधून पण तीच भाकर द्यायची दुपारच्या निहरीला आम्हाला. मग ते आम्ही खायचं दुपारी, पण गोड होतं जेवण. घरी अन्न नव्हतं म्हणून आम्हाला गुरावर ठेवलं होतं. मग हे आपलं कसं करता करता आपलं वेळ काळ टाळला. पुन्हा नंतर आमचं बंधुराज
हे राहायला कुठं होता मग तुम्ही?
राहायला तवा चुलत्यापाशी होतो मी.
कुठशी?
रोहिणा पाटोळे, आंबाबाई पटंगण, अण्णाभाऊ साठे नगर.
नाही नाही, ज्यावेळेस तुम्ही मस्त राखायला तिकडे मारापूर होता त्यावेळेस राहायला कुठं होता तुम्ही?
हा, मालकाच्या घरी आपलं.
हो.
आमच्या आम्हाला पांघरायला द्यायची तेव्हा काय हातरायला आणि पांघरायला कुठलं होतं, नुसतं पोतं द्यायची आपलं, त्या साखरेचं पोतं. त्या साखरेच्या पोतात आम्ही आपलं गोटमाळून झोपायचं रातभर. आम्हाला हातरायला का पांघरायला का उश्याला का पायथ्याला कायचं नव्हतं तेव्हा. मग तसं दिवस काढला आम्ही चांगलं, म्हणजे दिवस चांगलं होतं. आताचं दिवस चांगलं नाही तर आताच माणसं.
ते पाखरं वगैरे राखायला की म्हणजे कुठल्या ह्याचे पाखरं राखायचे तुम्ही?
हा,
काय काय असायचं त्या शेतात?
पाखरं म्हणजे काय, जोंधळा, जोंधळा लावलेला आपला, त्या जोंधळ्यावर पाखरं जी बसते ती ती पाखरं हाणायची आ ऊ करून शेना, गोपनीतनं दगड टाकायचा, मग पाखरं उडून जायची निघून शेना, पाखरांनी खाऊ नाही म्हणून शेना. मग ती पुन्हा 10-11च्या पुढनं ती पाखरं पुन्हा येत नव्हती ऊन पडल्याच्या नंतर. मग आम्ही आपलं निवांत गुराकडे यायचं, गुरं सोडायची, चारायची. आणि त्या
ते जोंधळ्याच्या रानामध्ये अजून काय असायचं त्यामध्ये?
आता जोंधळ्याच्या रानात काय ऊस असायचा, पुन्हा गहू असायचा, दुसरी गोष्ट हरभरा असायचं. असं काय काय तिथे शेत करायचं काय त्यांच्या त्यांच्या हिशेबानं त्यांनी लावलेलं धान्य.
ते शेंदडं वगैरे असायची का ते?
ती शेंदडं ती असायची की खायला म्हणजे लाल भडक सोन्यासारखी, एखादा शेंदाड खाल्लं तर पोटच भरायचं आमचं.
काय खायचं तसलं?
आता त्या अन्न नुसती दोन भाकरी खाल्ल्या तर पोट भरणा, पण ती शेंदाडी एखादं खाल्लं तर पोट भरत होतं. लाल भडक शेंदाड असं इतकं असं मोठंची मोठं, वाळका असायची, वाळकं खायची. असे दिवस काढला आम्ही नुसते.
काय काय तुम्ही काय काय म्हणजे हुडकाला काय काय जायचं?
हुडकायला काय शेंदड्या ती गावायचून आपलं पाखरं राखायची. हां, दुसरं काय, पुन्हा सकाळ पुन्हा टायमिंग संपला का आमच्या आम्हाला जित्राबकडं सोडायची, जित्राब सोडायची, मग आम्ही इकडे यायचो निवांत.
मोहळं वगैरे असायची का तुम्ही? मोहळं काढायची का तुम्ही?
मोहळं काढत होतो की, मोहळं काढायचो, पुन्हा पाखरं धरायचो, काहीतरी इकडं तिकडं मासं धरायचो नदीला वाड्याला, आपलं मान नदीची वाड्याला आपलं काय करायचो, ता मासं खायचं म्हणलं तर आपलं 4-2 पोरं गाठ पाडायची, गुर्राकीच आम्ही सगळेजण, टबाळखोर बारकी बारकी, सगळ्यात मी लहान.
हां.
मग आपलं ती काय करायचं, त्यांनी ताल टाकायची, पाणी पाट्यानं उपसायची, पाट्यानं उपसलं का ती मासं बाजूला राहायचं, तसंच मागं पाणी बाजूला टाकायचं, मग ती मासं दुसरी दोघं तिघं जण धरायला, मग ती मासं आपलं जातानाच भाकरी घेऊन जायच्या, 2-2 3-3 4-4 भाकरी सगळ्यांनी, चटणी बघून दोन तीन ताटं आणि ते आपलं पळी फिळी असायची ना. आपलं झाडाखाली जळान फळान गोळा करून गुरु सोडायची, दोघंजण गुराकडे राहायची, इकडे चार चौघांनी मासं गोळा करायचं आणि ते आपलं आम्ही काय करायचं, ती करणारानं करायचं, आम्ही फक्त गुर राखायचो त्या टायमाला. ती करणार ज्याला काय माहिती आहे ती कालवण फिलवण करायचं निवांत झाडाखाली दुपारच्या पारात चटणी भाकर खाण्यापेक्षा ती मासं खायचं. आम्हाला मटण मासं तेव्हा काही देखील मिळत नव्हतं.
हं,
आम्हाला दही दूध हे सगळं खायला मिळालं, तूप सगळं खायला मिळालं, पण मासं मटण खायला मिळत नव्हतं त्या काळात.
हं, हं,
एक एक टायमाला अंडी चोरून शेणा नेली आम्ही, का तर आम्हाला ना बिड्या वाढायचं <laughs> लागलेली म्हणून शेणा आपलं बिड्या वाढायसाठी अंडी चोरायचो.
हं.
तेव्हा किती लय झालं, 10-15 पैशाला अंडे घ्यायची, देशी अंड, असं पण प्रकरण केलं. त्यातनं पुन्हा मग शेवटी नांदा पाटोळे तमाशात आला.
हे सांगा मला, आपण जाऊ तिकडं.
हां
आधी मला बालपणाच्या सगळ्या आठवणी.
बर.
मासं कुठलं असायचं?
मासं ही नौका आपलं चांगलं कटरण असायचं, कटरण मेशाळू मेशाळू पांढरा मासा असायचा, तिथे नुसतं हे ज्या पोटातच नुसतं हे असायचं त्याचं, हां ती फुगा असायचा, फुगा, ती फुगा काढायचा, मोठंच मोठं मासं तवाचं.
खंजर.
आणि मग काय ती मासा मान नदीचा तर मासा एक नंबरचाच मासा, कवा पण खावावा. आता जरी म्हणलं तर मासा मान नदीचा खायचा, मासा चांगलाच लागणार असा, तेज तेज मासा चांगला.
अजून कुठलं कुठलं असायचं मासं?
ती मग काय तेवढा काटरना. आणि ती दुसरा एक चपटा असायचा बघा, खवल्याचा मासा असायचा. ही दोन, ही चिलापी ती आता आली आता मासं, ते त्या काळात नव्हतं, चिलापी नव्हतं मासं, ही काटाळू झालं मासं. पहिलं खांडोळ्याचंच मासं नुसता मधीच कानाटा असायचा त्याचा, मधला कानाटा, आणि वरचं असं काढलं मटणच त्याचं दुसरं. आताच्या काळात
मित्र मित्र कोण कोण होतं? आठवतंय का तुम्हाला कोण कोण होतं?
आता काय एका भागवत म्हणून एक होता मारापूरचा,
पूर्ण नाव?
त्यांचं सांगता येत नाही मला जास्त, आमच्या बंधुराजला माहिती.
हां.
मग ते असायचे.
अजून कोण?
दुसरी एक हरी म्हणून एक होता पोरगा हरी, पण त्याच्या गळ्यात माळ होती, ती खात नव्हता, पण त्याची मस असायची, इकडे तिकडे राहायचं आपलं निवांत आमच्या संग.
हं, हं, हं.
दुसरी पोरं असायची, मग काय त्यांचं नाव मला काय आठवत नाही, बंधुराजला सगळं माहीत आहे, नंदा पाटोळे यांना.
खेळ बिळ काय असायचे? काय खेळायचे तुम्ही?
खेळायला काय लोंपाट खेळायचो, लोंपाट खेळायचं आपलं वाळूत, आपलं जित्राबाशी बसवली का नाही बांधायची आम्ही वाळूत, वाळूत आपलं एवढं एवढं दांडकं घ्यायचं लाकडाचं, मसरं तवा ऐकत होते, पोट भरून जगायची, पाण्यात पवायची, नसलं तर पाण्यात सोडायची निवांतपणे, आणि वाळूला आपलं लोंपाट पाडायचं आणि लोंपाट खेळायचं.
ती झालं लोंपाट का लगेच 4-5 वाजल्या का मसरं सोडायची, थोडी घासभर चरायची. 5-6 वाजताना तर आणून दावणीला बांधायची. पाणी पिणी पाजले ती धुयायची त्यांना मात्र, धुतल्याच्या नंतर नेऊन बांधली. झालं 5-6 वाजल्या, 7-8ला तर त्यांची धार काढायची. ते मालकं काढत होते, आम्हाला काय धार काढता येत नव्हती. झालं मग याच्या पड्याला संध्याकाळनं 7-8-9 वाजताना आम्हाला जेवण मिळायचं का निवांत आम्ही मसराच्या गोट्यात आपलं पडायचो.
आणि <clears throat> करमणुकीसाठी काय होतं का नव्हतं काय?
आ
करमणुकीसाठी
काय नव्हतं, काय करमणुकीसाठी काही देखील नव्हतं. कुठं जर नाटक असला गणपतीला, कुठं काय असलं, काही देखील नव्हतं तवा.
TV काहीच नाही.
TV नव्हतं ना, हातात घड्याळ नव्हतं तवा त्या काळात आम्हाला. ती घड्याळ नव्हतं, ती काय नव्हतं, TV नव्हतं.
रेडिओ असायचा का?
रेडिओ पहिला होता की आकाशवाणी सोलापूर केंद्र, ती होता एक TV, पण आमच्याजवळ कुठला, आमच्याकडं नाही, ती माणसाकडं, चांगल्या माणसांपाशीच, आमच्याजवळ नव्हता. आम्हाला चहा प्यायला पैसा नाही का, चहा तर माहीतच नव्हता आम्हाला.
काय असायचं कार्यक्रम?
हां, मालकाच्या दारात एवढं घासभर खायचं एवढंच आम्हाला माहिती.
रेडिओवरती कार्यक्रम काय असायचे ते?
रेडिओवर असायचं आकाशवाणी सोलापूर केंद्र, पुन्हा ती गाणी असायची, नुसती गाणी असायची. मी आपली आवड, आपली आवड सोलापूर केंद्रावर लागायची आपली आवड, म्हणजे तिच्या आवडीची गाणी, तुमच्या आवडीचं गाणं कोणचं पाहिजे ती गाणं लावणार, त्यांच्या आवडीचं गाणं कोणचं ती गाणं लावणार आकाशवाणीला. हीच गाणी मग ते आम्हाला नुसतं लांबनं ऐकायला मिळायचं, दुसरं काय नाही. मग ग्रामपंचायतमध्ये देखील असायचं ती रेडिओ आकाशवाणी, म्हणजे मारापूरला तिथं मारुतीच्या देवळावर ते असायचं, ती मोठं जे मोठं डबडं ती कोतवालानं चालू करायचं सकाळपारी पहाटे 4ला, मग ते आम्हाला ऐकायला मिळायचं. तेवढ्यात आमचं जीव समाधान वाटायचं. ती म्हणजे माळावर देखील ऐकायला येत होतं आम्हाला तिथनं 1 किलोमीटरवर. वातावरण शांत राहायचं ना, असं काय नव्हतं, किरकिर नाही, बिरबीर नाही, कोणाचं काय नाही. निवांत आमची झाडलोट करूस तर आपलं जित्राबांची ते आम्हाला ऐकाय मिळायचं. झालं पुन्हा किरकिर चालू झाली का बंद झालं सगळं.
काय असायचं सकाळचे कार्यक्रम काय असायचे?
सकाळची नौका आकाशवाणी, पुन्हा भक्तिगीत लागायचे, प्रल्हाद शिंदे तुमचं त्यांची भक्तिगीत लागायचे, पुन्हा दुसऱ्यांची पण लागायचे, जास्त करून प्रल्हाद शिंदेचीच भक्तिगीतं. हा,
सुगीचे दिवस काय माहिती का तुम्हाला? त्या काळातले सुगीचे दिवस काय कसे असायचे हो?
सुगीचे दिवस म्हणजे नौका जोंधळा काढायचा, जोंधळा काढायचा, बैलगाडी म्हणायची ती, मग जित्रा कोणाला द्यायचं आहे त्यांना ते ते शेतकऱ्यांनी आपलं तीच ती काढायची जोंधळा, टाकायची पेंड्या, आणि पुन्हा नंतर त्यांनी काय करायचं आपलं ते बुचड्या बांधायच्या, बुचड्या बांधायची, पुन्हा खळं खळं पाडायचं तवा, खळं पाडायचं तवा. ही मसनी नव्हत्या, मसनी नव्हत्या त्या काळात. त्या काळात सुगीच्या टायमाला काय असायचं, खळं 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 म्हणजे जमीन जी आहे ना ही सफाई करायची ना, घेणं खोऱ्यानं वाढायची त्याला तर कडनी ताल, आणि ती दुमसून शेणं काय करायची, दुमसा असायचा पहिला, त्या दोमच्यानं दोमचायचं आणि आपलं ही टाकायचं, आपलं शेणाचा गिलावा वरणं, आणि ते सारवून किरसुनीनं काढायचं. आणि त्याच्यात बघा कंस मोडायची, ती माणसं लावायची, मालकानं लावायची, कंस मोडायची. त्या गाड्याने काय करायचं, ती पेंड्या आणायच्या, त्या बायांपाशी टाकायचं खळ्याच्या कडेला. त्या बायांनी कंस मोडायची आणि त्याच्यात टाकायचं, खळ्यात टाकायचं, खळ्यात टाकायचं. मग कडं आणि मग काय त्यांच्या धोपटणं असायचं, मोठंचे मोठं, मोठंचे मोठं धोपटणं असायचं. आणि त्या धोपटानं 5-6 जणं हिकंड तिघंजण, हिकंड तिघंजण, ती धोपटून ज्वारी. तेव्हा मग वावडी असायची, वावडी. वावडी म्हणजे 3 लाकडाची वावडी, मोठं फळ्या लाकूड असायचं आणि त्याला 3 भोकं असायची आणि त्याच्यात ही 3 लाकडं आणि त्याच्यावर बाय माणूस किंवा गडी असू द्या, खालनं पाट्याची पाट्या द्यायच्या आणि खाली एक काहीतरी हातरलेलं असायचं, ती वरनं असं वारं सुटलं, वारं सुटल्यानंतर वरनं टाकायचं, मग ती पणग्या निघून जायच्या, ज्वारी नुसती खाली पडायची त्याच्यावर हातुरणावर. मग ती पोत्यानं भरायची, पाटीनं भरायची. तेव्हा मग त्या काळात असा टायमिंग होता.
आणि ती उपनाची काय उभं राहून ती उपनाची काय?
उपनाची वर उभा राहून नाही, एक जणाच्या हातात द्यायचं, दोघा तिघांनी भरून द्यायच्या पाट्या त्या खळ्यातल्या, ती धोपटलेलं सगळं, मग ती वरनं फेकायची. तेव्हा मग ज्वारी तयार होते. आता कशाचं काय हो, सगळे यंत्र निघाले, नुसतं राखेलवर आणि डिझेलवरचंच आहे, लगेच 10 मिनिटात.
हे काय पण कुठलं पण धान्य असलं दुपटायचंच का त्याला?
काय नाही आता सगळं ते आता नाही. पहिलं धान्य कुठलं पण असू द्या, तुमचा गहू जर असला, गव्हाच्या टायमाला गव्हाच्या त्या काडाची घरं बांधत होती माणसं, घरं बांधायची की 10-10 वर्ष घर हालत नव्हतं. काडाचं घर जर शेकरलं ना, पण आता ती काडाचं घर बघाय देखील नाही, कवा तर हौसनं करते ते, पण वर्षाच्या आत तर सगळं मोडून जाते ते. पहिलं वर्षी वर्षी 10-10 वर्षी राहत होतं, पण आता नुसतं आता निघालंय बिगर कामाचं सिमेंट आणि काँक्रीट आणि इकडं आणि तिकडं, आता कशाच काय राहिले.
त्या काळात जात व्यवस्था होती का हो?
पहिली माणसं होय मानायची की मांगाचा आहे माराचा आहे, आम्हाला पाणी वंजळीनं असं ओढलं मराठीने.
काय कसं असायचं?
त्यावेळेस आम्ही वंजळीनं पाणी प्यायचो असं हे, आणि आम्हाला एक ताट आणि एक तांब्या द्यायची, हे तुझी तुझी भांडी ती बाजूला ठेव. मग आपलं तिथंच भेताडाला टेकवायचो. मग ती येळभर आमचा तांब्या आणि ती तांब्या खाली आणि तांब्याच्या वर ताट ठेवायचो बेताडाच्या कडेला. आणि ते पुन्हा संध्याकाळनं ज्या टायमाला आम्हाला जेवायचं आहे त्या टायमाला ते ताट आम्ही हात लावायचं त्याला, तोपर्यंत तिथंच. कारण येळभर आम्ही गुराच्या मागं, आम्हाला काय माहिती तिथं, आणि कोण लावत पण नव्हते हात त्या भांड्याला. पुन्हा कळायला लागल्यावर सगळं संपलं.
ना नाही भेदच संपला सगळा. म्हणजे आता कोण कुणाच्या पण ताटात जेवते, आता कोणी विचारत नाही ते. अरे खा की त्याचं काय असतंय म्हणते ती, आता काय राहिले म्हणते ती.
हं,
पहिली माणसं होती तशी, आम्हाला पाणी देत नव्हती तर वरणं वाढायची अशी, आणि आम्ही वंजळीनं पाणी प्यायचो.
हं.
म्हणजे ती काळ वेगळा होता, सत्याचा काळ होता. त्याचं पण काय त्यांना नावं ठेवायची नाही ती याचा अर्थ, पण ती काळच तसा होता.
म्हणजे सध्याचा काळ म्हणजे?
आता काय नाही, आता कशा शुभ अशुभ नाही काय नाही, कोणी पण कुठं ताटात जेवा, कुठं बसा, उठा निवांत. नाहीतर असं घरादारात येत नव्हती, येऊ देत नव्हती, जात नव्हती, उंबरेच्या बाहेरच थांबायचा.
हं,
तो माराचा आहे मांगाचा आहे, तो बाहेर थांब, आत माणूस येऊ देत नव्हती त्या काळात.
हं. त्यांच्या कार्यक्रमाला वगैरे जेवायला बोलावायचे का तुम्हाला?
ही तेवढं मला गेलो तर आमच्या आम्ही बाहेरच पदरण म्हणायचे, जेवायला या म्हणायचे, पितळ्या घेऊन आपापल्या. पहिली म्हणायची पितळ्या घेऊन या, पितळ्या, ताटल्या पिटल्या नव्हते, पितळ्या. मग आम्ही काय करायचं, ह्याच्यात घालायच्या, म्हणजे कशात, शर्टाच्यात, आणि असे धरायच्या, जायचं मग पंक्तीला बाहेर बसायचं. तेव्हा जेवण म्हणजे काय असं नव्हतं इतकं बरबकम, गुलाबजामुन नव्हता, लाडू नव्हता, तुमचं काय नव्हते, पुरी भाजी नव्हती, असायची काय तुमची खीर, खीरण पोळी असायची, ह्याच्या पड्याला काय नाही, भाजी देखील नव्हती तिखट, खीरण पोळी असायची, तेवढंच खायचं ना आम्ही निवांत निघून यायचं. तिखट तिखट हा चांगलं ते जेवण होतं खरं.
चांगलं लागायचं, कसं असायचं?
आताचं काय जरी ठेवलं, पाची पकवाना जेवण ठेवलं तर पोट भरत नाही, पण पहिल्या पोटात त्या अन्नानं पोट भरत होतं माणसाचं. खीरण पोळी खाल्ली पोटच भरायचं, त्याच्यावर काय देखील नव्हतं.
कसं काय ते एवढं गोड लागायचं, चांगलं लागायचं?
ती खरं अन्न म्हणजे चांगलं होतं. आता केमिकलचं अन्न लागलं, ते अन्न म्हणजे खरं अन्न होतं, त्याच्यामुळं माणसाचं पोट भरत होतं. आताच काय सगळं भेळ मिसळ, जिथं जाईल तिथं औषध मारते, ते औषध मारलं का झालं काम, ती लगेच अन्न लगेच वर्षाच्या आतच लगेच तयार झालं.
पहिल्या मग गाड्या एसट्या वगैरे काय असायच्या होत्या का हो काय?
बैलगाड्या असायच्या, बैलगाड्या, बैलगाडीशिवाय प्रवास नव्हता. ही मोटरसायकल नव्हती, तुमची सायकल नव्हती. आणि ज्या वेळेस बैलगाड्या संपल्यानंतर सायकली आल्या, सायकली आल्यानंतर माणसाच्या घरी सायकल आली एखाद्याच्या, त्या माणसाला वाटायचं जणू का मला हेलिकॉप्टर झाले, हेलिकॉप्टरच आहे म्हणून शिन ती माणूस सायकलीवर फिरायचा गावात नाही इकडे तिकडे, त्याच्या त्याच्या हिशेबानं. आणि ज्याला नाही ती तरमाळत होतं, आईला त्याला सायकल आहे आपल्याला काहीच नाही का. पुन्हा झाल्या मोटरसायकली आल्या, मोटरसायकलीवर म्हणजे ज्याच्या त्याच्या मानानं प्रगती वाढत चालली, म्हणून माणूस सुधारलं. आता माणूस माणसाला देखील ओळखना झालं. आला तर काय घंट्या मारीन, गेला तरी घंट्या मारी, कोण कोणाला ओळखत नाही.
हं.
पण आता पहिली जी माणसं आहे ती ओळखीची, तीच तेवढी माणसं ओळखते, ती जुनी माणसं असावी ती फक्त. आता जी नवी माणसं माणसाला ओळखत नाही, ती जी कलावंत आहे त्यालाच ओळखते ती. ही पण मी तुम्हाला सांगतो खऱ्यानं माहितीसाठी बरं का. आता मी पण बहिणीच्या पितळीच्या कॅसेटमध्ये नाव कमवलं. उपाय सरपंच नामा गडदो ब्राह्मण काका नाव्याची भूमिका केली. ह्याच्यात माणसाचं मी मनोरंजन केलं. आयला ह्यो काही बहिणीच्या पितळीच्या कॅसेटमधला गोविंद पाटोळे म्हणून मला ओळखते ती. मग जे ती पंढरपुरात जर फिरायला लागलो तर मला राम राम शिवाय माणसाचा कोणाचा शब्द नाही. पडली गाठ तर चल सन्मानानं मला चहा पाणी करते ते, 10-5 रुपये मला खर्चाय देते ते, दुसरं पण काय नाही, त्याचं पण काय नाही. नंदा पाटोळे मी ज्यावेळेस नंदा पाटोळ्यानं मला तमाशात आणला त्यावेळेस मी तमाशात प्रवेश केला. मग तरी मी काय करायचं त्या काळात, आपलं तमाशगीर असायची ते जुनी माणसं असायची. लक्ष्मण नेपतगावकर सोंगाड्या, लक्ष्मण नेपतगावकर त्याच्या हाताखाली ती आमचा मामाचा असायचं. मग आता मग ती मामा पुन्हा दुसरा एक आपला ह्याचा एक होता बघा तुमच्या सांगोलच्या पुढे एक नाजर म्हणून शिना होता, मारती मारती म्हणून शिना सोंगाड्या होता. बाबा कदम तुमचा कारी नारीचा होता ढोलकीवाला. भगवान कांबळे नंदीश्वर बोशाचा आपलं दहिवडीचा, लक्ष्मी दहिवडीचा आमचा काकाच तो ढोलकीवाला, ती हलगी वाजवून काका भगवान कांबळे,
नंदेश्वर बोशाचं कोण होतं? कुठले होते? लक्ष्मी देवडचे.
हां लक्ष्मण दहिवडी ती काका होता आमचा.
लक्ष्मी देवडे.
आमच्या वाडवडिलापासून त्यांनी दिवस काढलं. आणि आमचे काका आमचा भगवान कांबळे नंदीश्वरकर.
नंदेश्वर बोशाचं कोण होतं? काय नाव त्यांचं? आणि लक्ष्मी देवडीचं?
लक्ष्मी दहिवडी नव्हती, लक्ष्मी दहिवडी नव्ह ही लक्ष्मी दहिवडीचा ती दुसरा होता माणूस, त्याचं काय नाव मला आठवत नाही. ती होती पण अशी कलाकार होती चांगली. मग तुमच्या त्या ह्याचा पण माणूस होता लोंढी म्हणून शेना करकंबोशाचा, ती सोंगाड्याच होता आमच्या बापाच्या हाताखाली त्यांनी दिवस काढलेलं. तेव्हा भाकरीवर तमाशा असायचा, इष्टीनं प्रवास असायचा, तनाळी गाडी यायची तेव्हा, त्या तनाळी गाडीने यायची, पंढरपूर तनाळी गाडी. आणि ती तनाळीतनं गाडी माघारी तर यायची नाही तर मुक्कामाला तर तिथं राहायची.
तमाशा ही कधीपासून सुरुवात केली? तमाशामध्ये कसं काय वळले तुम्ही?
मी तमाशात होय
म्हणजे तुम्ही म्हणा किंवा आपले नंदकुमार पाटील असतील, तमाशाची सुरुवात कशी काय केली, कशामुळे?
ही आमच्या वाडवडिलापासून आमचा आजोबा देखील तमाशा करत होता. आजोबानं केला, पुन्हा गुलाब विश्वनाथ तावशीकर.
हे कोण?
गुलाब म्हणजे आमचा चुलता आणि विश्वनाथ म्हणजे आमचा वडील, ही दोघं सख्खे भाऊ. त्यांना 5 जण भाऊ होते, रोहिदास पाटोळे, बनशी पाटोळे, मारुती पाटोळे, अशी 5 जण भाऊ भाऊ होती ती.
आजोबांचं नाव काय?
आजोबाचं जास्त काय मला माहीत नाही, हाय आठवत नाही मला. मी सगळ्यात धाकटा, म्हणजे माझं मला कुणाची ओळखीच नाही त्या, कारण मी आईच बघितली नाही, वडील बघत नाही.
हा.
माझ्या बहिणीनं माझा सांभाळ केला आणि कळायला लागल्याच्या नंतर नंदा पाटोळ्यानं माझा सांभाळ केला. म्हणून ना मला हा चुलतं आता कोण नाही, ते सगळे संपले.
चुलते कोण आहेत का? चुलते आहेत का कोण? कुठल्या कुठल्या चुलत्यांना बघितलं तुम्ही?
मी रोहिदास पाटोळे, पुन्हा तुमचा ते ह्याचा एक होता बघा गणेशवाडीचा तात्या म्हणून ना आमचा, ती त्यांची म्हणजे नावं माझ्या ध्यानात नाही, मी लहानपणीच आपलं
त्यांच्यासोबत कामं केली का तुम्ही?
कामं केली त्यांच्या संग, सोंगाड पण केली की मी.
हा.
तेव्हा त्यांनी तमाशातून काळू बाळूच्या जेहरी पेला वगनाट्य त्यांनी केलं. आमचा चुलता होता, त्यांनी काळू बाळू होती ती फार्मात होती त्यावेळेस.
हा.
त्या शंकर पाटोळे गणेशवाडीचा, त्यांची सासरवाडी गणेश पाटोळ्याची, मग तिथं होता ते गणेश पाटोळे, ते आपलं हे शंकर पाटोळे म्हणून सरदार होता, ते सरदाराचं काम करत होता. मग त्यांच्या हाताखाली पण मी सोंगाड पण केलं, पण तेव्हा मी बालकलाकार होतो, मला इतका अनुभव.
सुरुवात कुठून केली सुरुवात?
मी तमाशाची वेळ आपलं शेळवं देवडं आहे का, देवडं देवडं देवड्यातनं भाकरीवर तमाशा होता, याला माझी यात्रा होती.
हा.